एखाद्या सुंदर अशा ट्रेडिशनल आउटफिटवरती टिकली लावली की लुक एकदमच खुलून दिसतो. पण नेमकी कोणत्या डिझाईनची टिकली लावावी, कोणत्या प्रकारच्या ड्रेस किंवा साडीवरती कोणत्या प्रकारची टिकली मॅच होईल याबद्दल तुम्ही नेहमी कन्फ्युज्ड असताना मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण टिकलींचे काही प्रकार आणि कोणत्या प्रकारच्या साडी किंवा ड्रेसवरती कोणत्या प्रकारची टिकली लावावी हे आज पाहूयात. So yes, let's start. Number 1, basic लाल टिकली. बाजारात सर्वात सहज उपलब्ध असलेली पारंपरिक टिकली म्हणजे लाल टिकली. तुम्ही कोणत्याही लाल किंवा पांढऱ्या आउटफिटवरती या टिकलीला स्टाईल करू शकता किंवा मग कोणत्याही ट्रेडिशनल साडीवरती सुद्धा या टिकलीला नक्कीच स्टाईल करता येतं. नंबर 2, उभी टिकली. नावाप्रमाणेच उभी टिकली लांब असते. ही टिकली कपाळाच्या मध्यभागी एका पातळ रेषेत असते. 80 ते 90 मध्ये व्हर्टिकल टिकली खूप ट्रेंडमध्ये होती. टिकलीचा हा उभा आकार अंडाकृती चेहऱ्यांना शोभून दिसतो. त्याचसोबत तुमचं जर कपाळ थोडंसं मोठं किंवा रुंद असेल तरी सुद्धा तुम्हाला ही टिकली खूपच शोभून दिसेल. या टिकल्या बहुतेक काळ्या रंगामध्ये येतात आणि काळ्या रंगामध्येच त्या खूप सुंदर दिसतात. सो तुम्हाला जर मॉडर्न लुक करायचा असेल तर तुम्ही एखाद्या साडी किंवा लेहंग्यासोबत ही टिकली नक्कीच लावू शकता. नंबर 3, काळी टिकली. टिकलीची सर्वात सोपी आणि अट्रॅक्टिव्ह दिसणारी शैली म्हणजे काळी टिकली. काळ्या रंगाची टिकली कोणत्याही प्रकारच्या आउटफिटला मॉडर्न लुक देण्यासाठी योग्य आहे. काळी टिकली सहसा लहान साईजमध्ये लावली जाते. त्याच्या सोप्या शैलीमुळे ही टिकली कोणत्याही प्रकारच्या बेसिक कुर्तीवरती किंवा ड्रेसवरती खूप सुंदर दिसते. नंबर 4, रंगीत टिकली. हल्ली इलेक्ट्रिक कलर, फ्युजन कलर्सचा ट्रेंड खूप वाढला आहे आणि अशा कलर्समध्ये टिकली लावण्याचा ट्रेंड सुद्धा हल्ली सुरू आहे. त्यामुळे तुमच्या आउटफिटचा जो कलर आहे त्याला एखादा कॉन्ट्रास्ट कलर घेऊन त्या कलरची टिकली तुम्ही नक्कीच कोणत्याही ट्रेडिशनल आउटफिटवरती स्टाईल करू शकता. नंबर 5, स्तरित टिकली डिझाईन. या प्रकारच्या ज्या टिकल्या असतात त्या 2 किंवा 3 टिकल्या जोडून बनवल्या जातात. या प्रकारच्या ज्या टिकल्या आहेत त्या स्टेटमेंट लुकसाठी खूप पॉप्युलर आहेत आणि तुम्हाला जर हेवी लुक करायचा असेल तर या प्रकारच्या टिकल्या तुम्ही नक्कीच वापरू शकता. नंबर 6, मेटॅलिक टिकली. 90s मध्ये मेटॅलिक टिकल्यांचा खूप जास्त ट्रेंड होता. हेवी साडी किंवा लेहंग्यांवरती तुम्ही मेटॅलिक टिकली नक्की स्टाईल करू शकता आणि अगेन तुम्हाला जर हेवी लुक हवा असेल तर मेटॅलिक टिकल्यांचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. नंबर 7, डिझायनर टिकली. डिझायनर टिकल्या भरतकाम केलेल्या bindi म्हणून सुद्धा ओळखल्या जातात. या टिकल्या वेगवेगळ्या डिझाईन आणि रंगात लावता येतात. तुम्ही यांना पारंपरिक लुक सोबत सुद्धा स्टाईल करू शकता, त्याचसोबत एखाद्या वेस्टर्न लुक सोबत सुद्धा तुम्ही या टिकल्या नक्कीच स्टाईल करू शकता. नंबर 8, स्टार टिकली. स्टार टिकली दिसताना खूपच एलिगंट दिसते. स्पेशली टीनेजर्सवरती ही जी टिकली आहे ती खूपच सुंदर दिसते. मखमली टिकलीवरती स्टार टिकलीची रचना केली जाऊ शकते. या टिकल्या छोटे स्टोन किंवा मणी वापरून बनवल्या जातात, त्यामुळे त्या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. अशा पद्धतीने टिकल्यांचे प्रकार कोणते आणि कोणत्या आउटफिटवरती कोणत्या प्रकारची टिकली तुम्ही स्टाईल करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.